आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे, अन्यायावरती मात करणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. लोकशाहीचा बुलंद आवाज व महाराष्ट्राचा. ट्रॅफिक पोलिसाने वाहनाचा फोटो काढला असेल तर या सोप्या पद्धतीने जाणून घ्या चलन जारी झाले की नाही. लोक त्यांच्या दुचाकी किंवा कारचा वापर दूरवर जाण्यासाठी करताना दिसतात, पण जर आपण रस्त्यावर गाडी चालवत असाल तर आपल्याला वाहतुकीचे नियम पाळावे लागतात, अन्यथा तुमचे चलनही कापले जाऊ शकते. आजकाल ट्रॅफिक पोलीस तुमच्या मोबाईलवर फोटो क्लिक करूनही तुम्हाला चलन देतात. अशा परिस्थितीत जर एखादा ट्रॅफिक पोलिसांनी तुमच्या वाहनाचा फोटो क्लिक केला आणि तुमचे चलन जारी झाले आहे की नाही हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर चला मग आम्ही तुम्हाला हे तपासण्याचा ऑनलाईन मार्ग सांगतो. कोणत्याही ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्याने तुमचा फोटो क्लिक केला असेल आणि तुमचे चलन जारी झाले की नाही हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला echallan.parivahan.gov.in index accused चलनची अधिकृत वेबसाईट उघडावी लागेल. यानंतर तुमच्या समोरच्या स्क्रीनवर तुमच्याकडून काही माहिती विचारली जाईल, जिथे तुम्हाला तुमचा वाहन क्रमांक, परवाना क्रमांक आणि चेसिस क्रमांक यासारखी माहिती द्यावी लागेल. आता तुम्ही सर्व माहिती भरली असेल तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला कॅप्चा कोड टाकावा लागेल. यानंतर गेट डिटेल्स या पर्यायावर क्लिक करा. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसेल की किती चलन कापले गेले आहे. लक्षात ठेवा की जर तुमचे चलन जारी केले गेले असेल तर ते येथे दाखवले जाईल आणि जर चलन जारी केले नसेल तर कोणतीही माहिती येथे दर्शवली जाणार नाही. तुम्ही तुमच्या चलनाची PDF download करू शकता आणि चलन आणि रक्कम कापण्याचे कारण जाणून घेऊ शकता. आता जर तुमचे चलन जारी झाले असेल तर तुम्हाला पेमेंट पर्यायावर जाऊन त्यावर क्लिक करावा लागेल. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू शकता. बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.